बातमी नवी मुंबईतून. नवी मुंबईमध्ये सुद्धा महामार्गावरती वाहनाला आग लागलेली आहे. सायन आणि पनवेल मार्गावर ही आग लागलेली आहे. सायन पनवेल महामार्गावर हे वाहन जात असताना आग लागली. नेरुळ उड्डाण पुलाजवळ वाहनानं पेट घेतला. ही दृश्य आपण पाहतोय. चार चाकीला आग लागली आणि या आगीमध्ये संपूर्ण ही चार चाकी जळून भस्मसात झाली आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. वाहन चालकानं प्रसंगावधान राखत आणखी दोघे जण या गाडीमध्ये होते, या सर्वांना गाडीमधून खाली उतरवलं. त्यामुळं सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गाडीचं संपूर्ण नुकसान झालंय. सायन पनवेल मार्गावर हा अपघात झालेला आहे. सायन पनवेल मार्गावर या वाहनाला आग लागली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा अंदाज व्यक्त होतोय.